पैसा फार महत्त्वाचा आहे. आजच्या काळामध्ये पैशाशिवाय जीवनच नाही. कोणतीही गोष्ट असो, कोणतेही क्षेत्र असो, काहीही असो, आज पैसा फार महत्त्वाचा आहे. पैसा नाही तर त्या माणसाचं काही खरं नाही. ज्याच्याजवळ पैसा आहे त्याचाच मान आहे, त्याचाच सन्मान आहे, त्याचाच आदर आहे, त्यालाच महत्त्व आहे. परंतु ज्याच्याकडे पैसा नाही त्याला काही महत्त्व नाही. त्याच्या ज्ञानाला महत्त्व नाही, त्याच्या कलेला महत्त्व नाही, त्याच्या माणुसकीला महत्त्व नाही, त्याच्या चांगलेपणाला महत्त्व नाही. आजचा काळ हा भयानक झालेला आहे. आजचा काळ हा फार बदललेला आहे. माणुसकीला महत्त्व नाही, प्रेमाला महत्त्व नाही, ज्ञानाला महत्त्व नाही, कोणत्याच गोष्टीला महत्त्व नाही, रिश्ते नात्याला सुद्धा महत्त्व नाही. पैसा नसेल तर त्याला कोणी जवळ करणार नाही. पैसा नसेल तर त्याला मान नाही. पैसा नसेल तर त्याला त्याची शान नाही. पैसा नसेल तर त्याला काही महत्त्व नाही. परंतु आज पैशाला फार महत्त्व आहे. सर्व गोष्टीपेक्षा, माणुसकीपेक्षा, प्रेमापेक्षा, सत्यापेक्षा, सर्व गोष्टीपेक्षा पैसा हा महत्त्व झालेला आहे, मूल्यवान ठरलेला आहे. कारण पैसा आहे तर मानवी जीवन आहे. पैसा आहे तर त्याला महत्त्व आहे. पैसा नाही तर माणसाला काहीच महत्त्व नाही. कारण पैसा आज खूप महत्त्वाचा झालेला आहे. कारण पैशाविना कशालाच महत्त्व नाही, कोणत्याच गोष्टीला महत्त्व नाही, कशालाच महत्त्व नाही. पण पैसा आज खूप महत्त्वाचा झालेला आहे लोकांसाठी. लोकांना आज पैसा खूप महत्त्वाचा आहे. प्रेम, प्रेमाला महत्त्व नाही, सत्याला महत्त्व नाही, एकतेला महत्त्व नाही, माणुसकीला महत्त्व नाही, तुमच्या चांगुलपणालाही महत्त्व नाही. परंतु सर्वात महत्त्व जास्त आहे या पैशाला, या रंगीन कागदाला. पैसा काय आहे? पैसा एक रंगीन कागद आहे. पैसा कोण बनवला? पैसा मानवानं बनवलेला आहे. पैसा बनवलेला आहे मानवानं. एक कागद आहे तो, एक रंगीन कागद आहे तो. परंतु या रंगीन कागदालाच आज किती महत्त्व आहे, अफाट महत्त्व आहे, अपार महत्त्व आहे. कारण या पैशाशिवाय आज काहीच चालत नाही. या पैशाशिवाय आज काहीच मिळत नाही. पैसा नसेल तर उपाशी राहावं लागतं. पैसा नसेल तर कंगाल नरकमय जीवन होतं.
ज्याच्याजवळ पैसा आहे तो आज मजेत आहे. ज्याच्याजवळ पैसा, धन, दौलत, संपत्ती आहे तो मजेत आहे, तो राजा आहे. पण ज्याच्याजवळ पैसा नाही त्याचं काही खरं नाही, तो कंगाला कंगाल आहे. मग तो कितीही चांगला असो, इमानदार असो, प्रामाणिक असो, त्याच्याजवळ किती ज्ञान असो, त्याला महत्व नाही. परंतु ज्याच्याकडे पैसा आहे त्याला महत्व आहे. असा आजचा काळ झालेला आहे. जे पैशाला फार महत्व प्राप्त झालेलं आहे, माणसाला नाही, परंतु पैशाला फार महत्व प्राप्त झालेलं आहे. माणुसकीला महत्व नाही, पैशाला महत्व आहे. असा आजचा काळ आहे. ज्याच्याकडे पैसा नाही तो चांगलं जीवन जगू शकत नाही. ज्याच्याकडे पैसा नाही तो आपल्या इच्छा आकांक्षा पुरे करू शकत नाही. ज्याच्याकडे पैसा नाही तो चांगलं राहू शकत नाही आणि कोणत्याच गोष्टी तो करू शकत नाही. कारण आज सर्व काही पैशाने मिळते, सर्व गोष्टी पैशाने मिळतात. पैशाविना काहीच मिळत नाही, पैशाविना काहीच भेटत नाही, पैशाविना काहीच खरं नाही. म्हणून आज पैसा असेल तर माणुसकी आहे, पैसा असेल तर सर्व काही आहे. पैशाने सर्व काही मिळते. कोणती गोष्ट असो तुम्हाला पैशाने सर्व काही मिळते. म्हणून आज सर्वात महत्त्वाचा गोष्ट आहे म्हणजे पैसा. जीवापेक्षाही प्रिय आज पैसा आहे, आपल्या प्राणापेक्षाही प्रिय आज पैसा आहे, सर्व गोष्टीपेक्षा प्रिय आज पैसा आहे. म्हणून माणसाच्या विचारसरणीला महत्व नाही. तो कसाही राहो, कसाही वागो, कसाही बोलो, परंतु त्याच्याजवळ जर पैसा असेल तर त्याला महत्व आहे आज. पैशाने, या पैशाने माणुसकी गमावलेली आहे, ज्ञानाचा लोप केलेला आहे, चांगल्या गोष्टीचा लोप केलेला आहे, संस्काराचा लोप केलेला आहे. म्हणून या पैशामुळे संस्काराचा नाश झालेला आहे, सत्याचा नाश झालेला आहे, चांगल्या गोष्टीचा नाश झालेला आहे, ज्ञानाची राख झालेली आहे. चांगुलपणाला महत्व राहिले नाही, कलेला महत्व राहिले नाही, गुणाला महत्व राहिले नाही, शिस्तीला महत्व राहिले नाही. हा एक रंगीन कागदच, परंतु या रंगीन कागदामुळेच फार मोठा बदल झालेला आहे, परिवर्तन झालेलं आहे. माणसाच्या प्रत्येक वागण्यात, बोलण्यात, राहण्यात, विचार करण्यात, त्या प्रत्येक गोष्टीत बदल झालेला आहे, परिवर्तन झालेलं आहे. हे केवळ झालेलं आहे पैशामुळं, या संपत्तीमुळं, या रंगीन कागदामुळं.
अशा प्रकारे पैसा हा फार महत्त्वाचा झालेला आहे, कारण माणसाने महत्त्व अपार पैशाला दिलेलं आहे. परंतु पैशापेक्षाही श्रेष्ठ आहे माणुसकी, पैशापेक्षाही श्रेष्ठ आहे आपला चांगुलपणा, पैशापेक्षाही श्रेष्ठ आहे आपली नियत, पैशापेक्षाही श्रेष्ठ आहे गुणवत्ता, पैशापेक्षाही श्रेष्ठ आहे संस्कार, पैशापेक्षाही श्रेष्ठ आहे आपलं ज्ञान, पैशापेक्षाही श्रेष्ठ आहे शिक्षण, पैशापेक्षाही श्रेष्ठ आहे आपली नीतिमत्ता, पैशापेक्षाही श्रेष्ठ आहे आपले विचार. म्हणून विचार चांगले पाहिजे, मन चांगलं पाहिजे, नियत साफ पाहिजे, माणुसकी पाहिजे, गुणवत्ता पाहिजे, चांगुलपणा पाहिजे, नीतिमूल्य चांगले पाहिजे, तर त्याचं खरं जीवन आहे. परंतु या पैशाने माणसाला आंधळं केलेलं आहे. या पैशाने माणसाला आंधळं बहिरं केलेलं आहे. या पैशापुढे माणसाला काही सुधरत नाही. किती पैसा असो त्याला तो कमीच आहे. घरभर पैसा असो त्याला कमीच आहे. जगभर पैसा असो त्याला तो कमीच आहे. म्हणून माणसाची हाव संपलेली नाही, माणसाची लालच संपलेली नाही. किती जरी पैसा असला तरी त्याला आणखी पैसा पाहिजे, आणखी पैसा पाहिजे. तो समाधानी नाही, तो संतुष्ट नाही. या पैशासाठी तो नाही नाही तो प्रकार करतो. या पैशामुळे तो कोणाला विचारित नाही, भावाला विचारित नाही, बहिणीला विचारित नाही, आईवडिलाला विचारित नाही, कोणाला विचारित नाही. त्याला वाटतं की मी एकटाच राजा. या पैशामुळे तो माणुसकी हरून जातो. या पैशामुळे तो ममता, प्रेम सर्व विसरून जातो. या पैशापुढे तो लबाड होतो. या पैशापुढे तो अहंकारी बनतो, लालची बनतो, क्रूर बनतो, पाखंडी बनतो, ढोंगी बनतो, सोंगी बनतो. या पैशासाठी तो नाही नाही तो प्रकार करतो. या पैशामुळे मारामारी होते, या पैशामुळे झगडे होतात, या पैशामुळे अनेक प्रकारच्या गोष्टी घडतात, या पैशामुळे संसार उद्ध्वस्त होतो, या पैशामुळे अनेक जणांचे जीवन बेचिराख होतं. आहे पैसा रंगीन कागदच, पण हा पैसा किती कमाल करतो पहा. हा पैसा किती परिवर्तन घडवून आणतो पहा. हा पैसा किती बदल घडवून आणतो पहा. या पैशामुळे सर्वांचे जीवन बेचिराख होते. या पैशामुळे सर्वांचे जीवन कंगाल होते, नरकमय बनते. या पैशामुळे सुख पळून जाते, या पैशामुळे आनंद पळून जातो, या पैशामुळे मौज पळून जाते, या पैशामुळे प्रसन्नता, आनंद पळून जातो.
फक्त या पैशामुळे राहिलेला आहे देखावा, ढोंगीपणा, सोंगीपणा, पाखंडीपणा, मतलबीपणा हाच बाकी आहे. कारण या पैशामुळे या पैशामुळे अनेक प्रकार घडत आहेत. या पैशामुळे.